अमृत रूपे काव्याचे पहिले प्राचीन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणा संत जनाबाई यांचा अभंग आपणापुढे सादर करणार आहे. तर पहा, संत जनाबाई म्हणजे महाराष्ट्रातील परभणी जिल्ह्यातील खेडेगावात गंगाखेड नावाचं गाव होतं त्याचं. त्यांचा जन्म मातंग समाजात झालेला आणि ते आई वडील विठ्ठल भक्त होते. जनाबाई पण विठ्ठल भक्तीतच गुंग असायच्या. आणि अशामध्ये काय झालं की त्यांची आई मरून गेल्या. मग वडिलांनी काय केलं, त्यांना पंढरपूरला नामदेवाकडे सोडून दिलं आणि तेव्हापासून ती नामदेवाची दासी झाली. तिचाच मी छोटासा अभंग आपणापुढे सादर करीत आहे. पहा. ज्याचा सखा हरी त्यावर विश्वकृपा करी, ज्याचा सखा हरी त्यावर विश्वकृपा करी. उणे पडो नेदी त्याचे वार सोशी आघातांचे, उणे पडो नेदी त्यांचे वार सोसे आघातांचे. तया विन क्षण भरी कदा आपण बेदुरी, तया विन क्षण भरी कदा आपण बेदुरी. अंगी आपुले वाढुनी त्याला राखे जो निर्वाणी, अंगी आपुले वाढोनी त्याला राखे जो निर्वाणी. ऐसा अंकित भक्तासी म्हणे नामयाची दासी, ऐसा अंकित भक्तासी म्हणे नामयाची दासी, ऐसा अंकित भक्तासी म्हणे नामयाची दासी, म्हणे नामयाची दासी, म्हणे नामयाची दासी, म्हणे नामयाची दासी. अशा प्रकारे मी छोटासा अभंग जनाबाईचा आपणापुढे सादर केला आहे. तो अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक व शेअर करा.